पालिका त्यांचे प्रमुख अशा प्रकारे आज अकरा वाजता घेतलेली होती संस्था वेगवेगळ्या प्रकारच्या विधायक सूचना दिले त्या सूचना तुम्ही काढलेल्या त्याच्यामध्ये त्यांची अंमलबजावणी करण्याच्या बद्दल त्या त्या अधिकाऱ्यांना सांगितलेलं काही निधी पण राहिलेला होता परंतु आत्ताच ऑर्डर आली की सगळा निधी शेअर काढायला सांगितला विधी करायचा माझ्या हातामध्ये आहे पोहोचलेला आहे सगळी काळजी विड्याच्या पाण्याची ऍम्ब्युलन्सच्या संदर्भातली फायर ब्रिगेडच्या संदर्भातली संपूर्ण काळजी राज्य सरकारने त्या ठिकाणी घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये सातारा जिल्हा परिषद सोलापूर जिल्हा परिषद मार्गामध्ये येणाऱ्या ज्या काही नगरपालिका ग्रामपंचायती आहेत त्या सगळ्यांना त्याच्यामध्ये विश्वासात घेतलं या आज जरी बैठक घेतलेले असतील तर याच्या आधी स्वतः विभागीय आयुक्तांनी आणि त्या त्या राज्याच्या जिल्हाधिकारी महोदयांनी पण या बैठक चा घेऊन या सगळ्या सन्मान्य मान्यवरांशी चर्चा केलेली होती अनेक नवीन पण सूचना आलेल्या आहेत काही लॉकडाऊनची आहेत आज ही तरी आत्ता मिटिंग झालेली असली तरी राज्याचे प्रमुखच्या नंतर मुख्यमंत्री महोदयांनी पण पाच वाजता आढावा बैठक अर्धा तासच दिलेला आहे त्याच्यावर ते प्रश्न माझ्या अखत्यारीत मी इथे इथं सोडू शकत नाही जे मला राज्यस्तरावर सोडवणं गरजेचं आहे त्या प्रश्नाचे नोंद मी विभागीय आयुक्तांना घ्यायला सांगितलेली आणि ते मी पाचच्या बैठकीमध्ये त्यांना सांगेल सी सीवरून त्या बैठकीला उपस्थित राहणार आहे अशा पद्धतीनं या आपल्या आषाढी एकादशी यात्रा आषाढीवारी त्याच्याबद्दल नियोजनाची बैठक आपण इथं पार पाडली या सकाळी सहा वाजल्यापर्यंत मी बैठक आपल्या इथं पुण्यामध्ये शिपिंगचं ऑफिस ऑफिस यांनी चांगल्या पद्धतीनं बांधायचा प्रयत्न करून डोक्यामध्ये होतं जवळपास सात आठ वेगवेगळ्या आर्किटेक्टने त्याचं प्रेझंटेशन दिलं आहे आता त्याच्यातलं काही माझ्या सहकाऱ्यांशी आणि गृहमंत्र्यांशी चर्चा करून एक करीन आणि त्याला पिव्यामध्ये पण असतात तर करीन करीत साधारण दोन लाख स्क्वेअर फीटचं बांधकाम होईल पण एक चांगल्या प्रकारचं चा, इमारत सगळं सर्व सोयीयुक्त ज्याच्यातून पोलिसांना तिथल्या अधिकाऱ्यांना तिथल्या कर्मचाऱ्यांना तिथल्या सेटींना सगळ्यांनाच काम करायला देखील काही समाधान वाटेल लोकांचे काही प्रश्न असतील आता इथे प्रश्न करता तसंच आम्ही पुणे शहरामध्ये भिडेवाडा येथे क्रांतीपूर्वी सावित्रीबाई राष्ट्रीय स्मारक हे आपल्याला उभारायचं आहे जागा खाली करून घेतलेली आहे आणि त्याच्याबद्दल कधी सुरुवात करायची काय सुरुवात करायची भुजबळ साहेब पण इतर होते त्याच्यावर पण आहेत त्यांच्याशी पण चर्चा झाली प्लॅन पण आम्ही फायनल त्याच्यामध्ये केलेला आहे आणि तेही बरेच दिवस सगळ्यांचं म्हणणं होतं की सुद्धा आपल्या क्रांतीतून संजीबाई फुल्यांनी पहिली मुलींची शाळा सुरू केली तिथं पुढच्या पिढीला पण एक आठवण म्हणून चांगल्या पद्धतीनं स्मारक करायचं राज्य सरकारने ठरवलेलं होतं त्याला विलंब लागला पण सुप्रीम कोर्टापर्यंत बैठक केली ताबा ताब्यामध्ये घेण्याच्या करता परंतु आता जुलैमध्ये त्याचंही भूमिपूजन होईल तसंच पुढे तिथं आम्ही शाळा नाही कारण शाळेला तिथं बाहेर पार्किंग नाही काही नाही तिथं वेगवेगळ्या पद्धतीनं मुलींचे कोर्सेस हे आम्ही तिथं सुरू करतोय आणि वेगवेगळ्या शाळेतले विद्यार्थिनी तिथं येतील त्या कोर्सेसपुरता आम्ही ते कोर्स करून को तिथं जातील आणि खाली साधारण सावित्रीबाईंचा इतिहास त्यांनी ज्या पद्धतीनं केलेलं काम वगैरे असे सगळे छोटा पी जी एम आणि त्याच्या संदर्भात एक अशी छोटं पन्नास एक लोक बसू शकतील असं छोटं ऑरेटिरियम की जेणेकरून कशा पद्धतीनं काही काम केलं कोणी केली मराठी असं त्याच्याबद्दल तिथं लोकांना ऐकायला मिळेल तसंच पुणे शहरातील महात्मा फुले वाडा आणि क्रांती ज्योती सावित्रीबाई पुणे स्मारकाचा विस्तार त्यांच्याहीबद्दल खूप चर्चा त्या ठिकाणी झाली चर्चा होत असताना साधारण दोनशे कोटी रुपये कदाचित जमीन ताब्यामध्ये घेण्याच्या करता तिथं लागणार आहे आयुक्तांना आणि संबंधित अधिकाऱ्यांना तिथल्या लोकांशी चर्चा करायला सांगितली तिथं दोन प्रश्न आहे एक मूळ मालक वाड्याचा अडीत भाडे करू अशा प्रकारचा प्रश्न दोघांनाही समाधान मिळेल अशा प्रकारचा तोटा काढायचा आमचा सगळ्यांचा मानस आहे आणि त्या पण अशा प्रकारची या कशामध्ये तिचं तरतूद करता येईल अशा प्रकारचा आम्हा लोकांचा प्रयत्न महायुतीचा राहणार आहे तोही निर्णय आज आम्ही घेतला आणि भूमी वर्तन कारण त्याचं भूमिपूजन स्मारकाचा राज्याच्या प्रमुखांनी आम्ही आणि ते पण त्या कार्यक्रम होतो मायलिंगचं काम सुरू झालेलं आहे साडेपाचशे मायलिंग त्यांच्या पत्र जाऊन झालेले परंतु त्याच्यात आता कोणीतरी एक पत्र दिलं की जागा वास्तविक जा आपण पंच्याऐंशी का सत्त्याऐंशी कोटी रुपये देऊन जागा ताब्यामध्ये घेतलेली आहे त्याच्यामध्ये सगळं आता पुरान करायला आपण सांगितलेलं आहे काम सुरू झालेलं आहे कॉन्ट्रॅक्टर फिक्स चाललेला आहे त्या सगळ्याचा त्यावेळेस असं होतं की जागेची किंमत राज्य सरकारने द्यावी आणि स्मारकाचा बाकीचा खर्चा हा महानगरपालिकेने करावा तर राजेंद्र भोसले म्हणाले आयुष्या की महानगरपालिका प्रकारे तरतूद त्या ठिकाणी करेल आणि ते काम जो काही प्लॅन आम्ही सगळ्यांनी फायनल केलेला आहे ज्या प्लॅन फायनल करून मुख्यमंत्र्यांनी त्यांना के जो केलेलं आहे ते काम त्या बाबतीमध्ये होईल आणि त्याच्यानंतर ही आपली आषाढी एकादशी यात्रा आषणवादींची मिटिंग झाली आणि दुपारी अडीच वाजता मी सन दोन हजार चोवीसमध्ये विभागस्तरीय मान्सून पूर्व आढावा आपत्ती व्यवस्थापनाचे पूर्व नियोजन आणि पूर्वतयारी तसंच पुणे शहरातल्या वाहतूक समस्या पाणी साचणं मध्ये आपण सगळ्यांनी बघितलं की कमी वेळ जास्तीचा पाऊस पडल्यानंतर काही काही ठिकाणी पाणी साठतं पुणेकरांना पुणेकरांनाहानकायचा त्रास सड करावा लागतो त्याच्याबद्दलचा पुढावा घेणं आणि कात्रच ते पुणे येथील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चार या वाहतुकीची कोंडीच्याबद्दलचा पण काही त्यांनी बनिताना सांगितलेलं होतं की काय मार्ग काढायचा जसं आपण इकडं विद्यापीठाकडे जात असताना तिथं बंद गेले काही त्रास होतोय पुणेकरांना पण किमान वाहतूक सतत स्लो चालू राहते अशा पद्धतीनं पण त्याच्यानंतर श्रीक्षेत्र भीमाशंकर तीर्थक्षेत्र विकास आराखड्याची पण बैठक आहे तीर्थक्षेत्र पंढरपूर येथील आषाढी एकादशीच्या अनुषंगाने ती पंतप मुख्यमंत्री येणार आहेत ती पाचची बैठक आहे त्यानंतर मी जन्ही शिवसेना नंतर त्यानुसार शिक्षण योजनेच्याबद्दलचे पण काही निर्णय घेतलेले आहेत त्याच्याबद्दलची पण बैठक आहे अशा पद्धतीनं दिवसभर बैठका बैठकावरती तीन बैठका आता झालेल्या आहेत पुढच्या पण अडीच ते रात्री साडेसात आठ आठ काय असतील त्याबद्दल कारण नावपेडचे आम्ही काढून घेऊन केंद्र सरकारने नाव असं सांगितलं जातं ते तर निवडणुकीचा परिणाम पाहायला लागतील उत्तम असेल त्या संदर्भामध्ये आम्ही दिवस असताना जी त्या खर्त्याचे आहेत पियुष गोयलजींना वरिष्ठांना तिथं जे काही फटका बसला कांद्याच्यामुळं मोठ्या प्रमाणावर कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या मध्ये नाराजी होती आणि त्याची किंमत आम्हाला लोकसभेच्या दिवस लोकांक मोजावी लागली आणि त्यामध्ये सारखं सांगत होतो की बाबा उत्पादकालाही परवडावं हो, आणि ग्राहकालाही परवडावं हो, शेवटी उत्पादकाला जर तोटा तो झाला तर उत्पादक कांदाच तयार करणार नाही आणि ग्राहक आणि उत्पादक आहेत तर दोघांचाच समन्वय साधायचं काम करावं अशा प्रकारे आमची सामील सारखी मागणी होती आता त्या मागणीच्या मध्ये त्यांनी पण सगळ्यांनी गांभीर्यानं घेतलं कारण आपण बघितलं उत्तर महाराष्ट्रामध्ये जळगाव रावेरीची जागा जर सोडली तर रावेरीची जागा तर बाकीच्या सगळ्याच जागेमध्ये तिचा फटका बसलेला आहे विशेषतः त्याचा उत्पादक आमच्या नगर जिल्हा आहे आमचा नाशिक जिल्हा आहे आमचा सोलापूर जिल्हा आहे पुणे जिल्हा आहे अशा पाच सात जिल्ह्यामध्ये कांदा उत्पादन मोठ्या प्रमाणावर कांद्याचं पीक घेत असतात त्याच्यामुळं त्याबद्दलचे काही निर्णय झाले असतील मला माहिती नाही की त्याची चौकशी एक मला त्याच्याबद्दल काही सरकार माझ्याबद्दल काही असेल म्हणजे माझ्याची मला या निवडणुका झाल्यानंतर अनेक राजकीय पक्षाचे लोक आपलं आपलं मतं व्यक्त करतात त्यांची त्यांची भूमिका मांडतात प्रत्येकाला लोकशाहीमध्ये आपलं मत व्यक्त करायचं भूमिका भांडायचा अधिकार आहे त्याच्यात कुठलीही टीका टिप्पणी ठरती केलेल्या गोष्टीला मदत करायची नाही मला फक्त विकासाच्या बद्दल मी लक्ष घातलेलं आहे विकास करत आपल्या जिल्ह्याला आपल्या राज्याला कसं अधिकची मदत करता येईल कसा महत्वाची कामं मार्गी लागतील आणि या सुद्धा नव्या येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या समोर आम्हाला महायुतीला जाताही माझा मला चिंतनाची गरज असते हे दादांचा कोट आहे तुम्ही काय असतं सध्या एक मिनिट आता तुम्ही प्रश्न विचारला एक कुठल्याही पद्धतीनं तुम्हाला याच्यातलं काही माहिती नसतं वास्तवैकी बातम्या देण्याचं काम निकाल का तुमचा अधिकार आहे पण स्वतः भुजबळांनी काल सांगितलं मी याच्यामध्ये नाराज नाही प्रमुलबाईंनी सांगितलं तटकर्यांनी सांगितलं तरी देखील काही जण मग आमचे विरोधक असतील किंवा आमचे फार जवळचे मित्र असतील हे आमच्या फार विचार करतात असे त्यांनी अशा बातम्या टिकवलेल्या आहेत त्या बातम्यात तसूबर देखील तथ्य नाही त्याबद्दलचा निर्णय पार्लमेंटरी बोर्डाने कुठं तसून ठिकाणी घेतला आणि काल फॉर्म भरलेला होता फॉर्म भरताना देखील तिथं एक दुःखद घटना घडली तीनशे चौऱ्याशे देवेंद्र फडणवीस साहेबांची एक व्यक्ती होती काळे आहोत त्यांचं दुःख निघून झालं आणि त्यांचं तर त्या कशाला तरी त्यांना काल नाशिकला जायचं होतं दोन तीन दिवस ते त्यांच्या मुख्यत आहेत आणि त्याचबरोबर एकनाथ राऊतला मी आद्यांशी रात्रीच वर्षावर बैठलेलो होतो त्यांना सांगितलं की आज रात्रीपर्यंत किंवा उद्यापर्यंत आमचा उमेदवाराचं नाव करेल आम्ही ना सगळेजण जाऊन तो फॉर्म भरणार आहे मी काही सगळ्यांना त्या फॉर्म भरायला जावं असं काही मला वाटत नाही तेवढी हरकत नाही महायुती तर बरोबर आहेच त्याच्यावर तुम्ही जाऊन फॉर्म भरा तरी देखील बातम्या लावत्या आणि राष्ट्रवादीसाठी शिवसेना शिंदेगड नव्हता भाजप घट नव्हता मी जर त्यांना बोलणारच नव्हतं तर एक घटना घडलेली असताना उदकत असताना आपण चार हा फॉर्म भरायला असताना असं म्हणणं मला योग्य वाटलं नाही आणि निवडणूक बिनविरोध होणार होती कारण एकीकडे दोनशे मतं होती आणि एकीकडं चाळीस सत्तर पंच्याहत्तर मतं होती त्याच्यामुळं आम्ही आपला गेलो आमचे प्रमुख लोक फॉर्म भरताना प्रफुल पटेल मुखबळ साहेब सुनील तटकरे आणि सुंदरानी शिरवाड कारण चौऱ्यांना सातमध्ये एंट्री असते चौघांनी उमेदवारांनी अर्ज भरला आता बातमी आली की स्मृतीमध्ये अर्ज मंजूर झालेला आहे आता माघार घ्यायची वेळ आहे या वेळेमध्ये जर उमेदवारांनी काही माघार घेतली तर ते निवडून आले असे एक मिनिट कारण टीका करायला त्याचा

Manikchand Oxerich, proudly Indian.